ज्ञाना शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भाताची रोपवाटिकेमध्ये उभा आहोत. मित्रांनो, ही रोपवाटिका 30 तारखेला टाकलेली आहे आणि जवळपास 6 गुंठ्यावर आहे, बरोबर. आता हे रोपवाटिकेचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर या शेतकऱ्यांनी काय केलं आहे, ह्या सर्व पूर्ण क्षेत्राला आडवा एक छोटी सरी काढली आणि चारी बाजूनं त्याला आतल्या बाजूला बी टाकलेलं आहे आणि बी फुकून दिलेलं आहे. आणि आजची वाढ जर पाहिली तर अत्यंत म्हणजे समाधानकारक नाही. मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही भाताची रोपवाटिका टाकतो त्यावेळेस शास्त्र काय सांगतं, कृषी विद्यापीठ काय म्हणतं, 1 मीटर रुंदीची म्हणजे 3 फूट रुंदीची आणि उताराला तुम्हाला शेताप्रमाणे जेवढे शक्य आहे तेवढ्या लांबीचे वाफे तयार करा. बरं, वाफे करायचं म्हणजे तरी काय करायचं असते, दर 3 फुटावर एक साधी खोऱ्याने चारी करायची किंवा नांगराचा तास मारायचं, वाफे आपोआप होतात, म्हणजे तो मधला जो भाग राहतो तो बेड राहतो. आता ह्या बेडवर रोपवाटिका करावी, वरंब्यावर रोपवाटिका करावी असं शास्त्र खूप दिवस झाला आम्ही सांगतो, पण आजही शेतकरी ऐकत नाहीत. आणि मग आत्ताची परिस्थिती जर पाहिली, 12व्या दिवसाचं रोप आहे, अत्यंत वाढ असमाधानकारक आहे. हे जर तुम्ही गादीवर वाफ्यावर रोप टाकलं असतं, आता पाणी कमी पडलेलं आहे ह्या रोपवाटिकेला आणि बऱ्याच वेळा जास्त पाऊस झाल्यावर सुद्धा ह्या रोपवाटिकेतलं रोप जास्त मरू शकतं, ह्याच्यामुळे बियाणं जास्त लागतं. गादी वाफ्यावर जर रोपवाटिका केली तर ती 3 फुटाची गादी वाफा करायचा. तुम्हाला जेवढं क्षेत्र लावायचं त्या हिशोबाने तुम्ही 1 गुंठा 2 गुंठे, 1 गुंठा क्षेत्र जर आपण रोपवाटिकेत केलं ते जवळपास 1 एकर क्षेत्रावर आपल्याला ते रोपं पुरतात. त्या हिशोबाने आपण रोपवाटिका टाकायची असते. फक्त 3 फुटावर एक चारी काढायची आणि जो बेड आहे तो व्यवस्थित एका लेवलला करून घ्यायचा. दर 4 बोटाला एक साधी काडीनं रेष मारायची आणि असं पातळ बी पेरायचं. इतकं साधं शास्त्र त्या गादी वाफ्यावरचं आहे, परंतु आजही आमचे शेतकरी बंधू ऐकत नाहीत किंवा त्यांना काय अडचण वाटते हे बऱ्याच वेळा आम्हालाही समजत नाही. बरं, त्याच्यात जी गादी वाफा केला आहे त्याच्यामध्ये थोडं शेणखत भरा, एका गुंठ्याला समजा 200 किलो आणि एक 50 एक ग्रॅम 15-15 सारखं सुपलासारखं जर खत टाकलं, ओळीत लागवड केली, ते रोप 14व्या दिवशी 15व्या दिवशी त्याला तिथं जाग्यावर फुटवे सुरू होतात. आणि मग आम्ही 25व्या दिवशी म्हणतो की उपटून लावा. 15व्या दिवशीनंतर आम्ही कधीही रोप उपटून लावू शकतो. जेवढं लवकर रोप तुम्ही लावाल शेतात ते बी नियंत्रित लागवड करून 15 बाय 25 किंवा 25 बाय 25 जर असे लागवड केली तरच भाताची उत्पादकता वाढू शकते. छोटे छोटे भाताच्या लागवडीमधले मुद्दे आहेत, शेतकऱ्यांनी ते करत नाहीत आणि म्हणूनच आज भातशेती ही परवडत नाही. मग मजूर लागतात, म्हणजे रोप इथं दाड करायला सगळी झाडं साळा, सगळ्या गोष्टी करा, मग ती दाड जी दाब म्हणतो आपण तिथं आपण ती सगळं रचून ठेवतो, मग ते पेटवून देतो. ते पेटवल्यानंतर मग पर्यावरणाचं नुकसान होतं, याची मशागतीला डिझेल लागतं आहे, पेट्रोल लागतं आहे आणि मग आम्ही वर्षानुवर्षे हेच करत राहिलो आणि आमचा शेतकरी जागेवरच आहे. मग ह्याच्यासाठी काय पर्याय करता येईल का आपल्याला? यासाठी मी एक व्हिडिओ केला, त्याची लिंक इथे देतो मी. SR म्हणजे तोट्याची भातशेती करायची नसेल तर काय करायला पाहिजे, तर SRTच करायला पाहिजे. एकदा तिथं बेड करायचे, 3 फुटाचे, 3.5 फुटाचे, 136 सेंटीमीटरवर एक चारी काढायची आणि मधल्या जो पट्टा असतो त्याच्यावर तुम्ही भात लावा खरीपात, रबीमध्ये मग तुम्ही भाजीपाला घ्या, उन्हाळ्यामध्ये फुलं घ्या. आणि ही जी SRTची पद्धत आहे ही आम्हाला मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला करता येते, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करता येते, इतर कुठल्याही भागातल्या शेतकऱ्याला करता येते. एकदा बेड करायचे, ते कधीही मोडायचे नाहीत. त्यासोबत पुन्हा पहिलं पीक घ्यायचं, ज्यावेळेस आम्ही बेड करणार आहे त्यावेळेस चांगलं शेणखत टाका, रासायनिक खताचा सिंगल सुपर फॉस्फेटचा चांगला डोस द्या, चांगले व्यवस्थित कमीत कमी अर्धा फूट, जास्तीत जास्त तुम्हाला 1 फुटापर्यंत करता आले तरी करा. आणि मग पहिलं पीक लावायचं, पीक पेरलं, आता भातसुद्धा तिथं टोकन करायचं, त्यासाठी साचा मिळतो किंवा आपण छोटे होल करून तो आपल्याला किती अंतरावर पिकाची लागवड करायची त्याच्याप्रमाणे आम्हाला तो साचा करावा लागेल किंवा बियाची टोकन करावं लागेल. आणि मग ते पीक पेरलं की उगवायच्या आधी आपल्याला उगवणपूर्व तणनाशक आहेत पेंडामिथिलिन सारखी, ती फवारायची. त्याच्यानंतर मग पुन्हा तणनाशकाचा फार काय फरक राहत नाही. आणि बऱ्याच पिकामध्ये आज आपल्याला उगवण पश्चात म्हणजे 20-21 दिवस ज्यावेळेस तण किंवा पीक 2-3 पानावर असतं त्यावेळेससुद्धा तणनाशक आहे. आणि मग आम्हाला त्याच बेडवर ते पीक निघाल्यानंतर ते पीक कापून घ्यायचं आणि कापल्यानंतर मग पुढचं पीक लगेच डोबायचं एक 8 दिवसात. आता भात आहे तर ह्याचे भाताचे चोथे फुटतात पुन्हा, मग आम्हाला ते हे पण भात पीक फुटल, मग यासाठी ग्लायसेल जे आहे ग्लायफोसेट ते जर मारलं तर हे चोथे आपोआप सगळे जळून जातात. मित्रांनो, जनावरांची संख्या कमी झालेली आहे. भारतासारख्या देशामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सर्व इंडस्ट्री असेल, शहरी भागातले लोक म्हणजे कामं असेल, सगळीकडे आपण म्हणतो आम्हाला मजूर मिळत नाही. 146 कोटी जनता असूनसुद्धा आपल्याला जर मजूर मिळत नसतील आणि मग आपल्याला मजूर कोण देणार, तर मग माझा मजुरीचा खर्च कमी करण्यासाठी मला काय करावं लागेल, तर मला मशागत कमी करावं लागेल, मला दाट टाकायची, पुन्हा ते रान उखळून घ्यायचं, त्याचे चिखलणी करायची, मग पुन्हा त्याच्यात रोपवाटिका पुन्हा रोपं नेऊन ट्रान्सप्लांट करायची किंवा पुनर्लागवड करायची, मग त्यातलं तण काढायचं. यासाठी आम्हाला SRTमध्ये गेलं तरच भात हा टिकू शकतो. आणि मग 50% लोकांना भात तर खायला लागतो आहे आणि भाताची खाचरं दरवर्षी कुठल्याही गावात तुम्ही जावा, 10-20 खाचरं दरवर्षी नवीन पडीक पडलेले असतात आणि ते केवळ फक्त मजूर मिळत नाही किंवा भात शेती परवडत नाही. भात शेती तोट्याची करायची नसेल, परवडायची असेल तर तुम्हाला SRTला जावंच लागेल. आणि ते भातामध्येच नाही तर बाकी कुठल्याही पिकामध्ये. आता ह्याच्यानंतर आम्हाला समजा भुईमुग घ्यायचा किंवा आणखीन दुसरं कुठलं भाजीपाल्याचं पीक घ्यायचं आहे, वाल घ्यायचा आहे, घेवडा घ्यायचा आहे, तर काय करायचं, भाताचे चोथे फुटले की त्याला राऊंडअप मारायचं आणि जे तुम्हाला पीक करायचं आहे त्या अंतरावर फक्त डोबायचं.
पुन्हा त्याला उगवणपूर्व तणनाशक आहे, उगवण पश्चात तणनाशक आहे. पुढं जाऊन समजा भुईमुगासारखं आहे, गाजर आहे, बीट आहे, जे मुळं त्याचे आपल्याला खायला लागतात, मग ते उपटून घ्यायचं. साधं जर गणित केलं आपण, भाताच्या शेतीमध्ये भाताचे चोथे आणि त्याच्या मुळ्या हे जमिनीला किती होतं आहे ह्याचा आपण एक जर हिशोब केला तर तुमच्या लक्षात येईल. एका एकरच्या भाताच्या क्षेत्रामध्ये जवळपास 75,000 चोथे असतात, म्हणजे आपण जे लावलेले असतात ते. त्या चोथ्यामध्ये चोथ्याचं वजन जिथून आपण कापतो 2 इंच तर वरती ठेवतो किती जरी कापून म्हणलं, आणि त्याच्या सगळ्या मोठ्या मुळ्या, लहान मुळ्या, पांढऱ्या मुळ्या ह्याचा जर विचार केला तर ते जवळपास 100 ते 125 ग्रॅम त्याचं वजन असते. मित्रांनो, 100 ते 125 गुणिले 75,000 चोथे ह्याचा जर हिशोब केला तर 10 टन शेणखत किंवा गांडूळ खत जे म्हणतो आपण, जे की आम्हाला मिळत नाही, मजूर नाहीत, जनावरं नाहीत, आणि मग त्याच्यामुळं आमची जमिनीची उत्पादकता वाढली, कमी झाली. कितीही खत टाकलं तर आम्हाला त्याचा उपयोग होत नाही, त्याची कार्यक्षमता कमी झाली. का तर जमिनीतले जीवाणू कमी झाले. जमिनीतले जीवाणू का कमी झालेत? सेंद्रिय कर्ब कमी झाला. सेंद्रिय कर्ब का कमी झाला? तर आम्ही जमिनीमध्ये कुठलीच काडी, कचरा, शेणखत टाकू शकत नाही, ते आम्हाला परवडतही नाही. ह्याला जर पर्याय करायचा असेल तर जमिनीचा खालचा भाग हा जमिनीला द्यायला पाहिजे, मधला भाग हा जनावराला द्यायला पाहिजे, आणि जे वरचं लुंबे असेल, शेंगा असेल किंवा दाणे असतील ते माणसाने खायला पाहिजे. असं जर निसर्गाचं चक्र आपण ठेवलं तर शेती परवडू शकते, तरच भात शेती परवडू शकते. मित्रांनो, सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा याचाही पण आपला एक व्हिडिओ आहे, तो आपण मी त्याची लिंक इथं देतो, यासाठीची लिंक देतो. थोडं शेतीमध्ये डोकं चालवा, वाचन करा, चिंतन करा, मनन करा, शास्त्र माहिती करून घ्या आणि मग शेती करा. प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, मिळतं, फक्त शोधणाऱ्याची नजर पाहिजे. धन्यवाद.